गेल्या काही दिवसांपूर्वी Savitribai Phule Pune विद्यापीठामार्फत एक परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आलं आणि त्यामुळे विद्यार्थी आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. या परिपत्रकात नेमकं काय लिहिलंय ज्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये नाराजी निर्माण झाली आहे, याच बाबत आपण या व्हिडिओतून सविस्तरपणे जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रतीक्षा ननावरे भिंगारे आणि तुम्ही पाहताय EduVarta न्यूज. मगाशी म्हटल्याप्रमाणे विद्यापीठामार्फत जेव्हा हे परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आलं, ज्यात विद्यापीठ परिसर, अहिल्यानगर उपकेंद्र व नाशिक उपकेंद्र या ठिकाणी कोणत्याही सभा, बैठका, आंदोलने, पथनाट्य किंवा कोणतेही जागृतीपर अभियान असे विविध कार्यक्रम करण्यासाठी विद्यापीठ प्रशासनाची किमान आठ दिवस आधी परवानगी घ्यावी लागेल असं म्हटलंय. आणि हाच मुद्दा विद्यार्थ्यांचा हिरमोड करणारा ठरला. यावर EduVarta न्यूजने थेट विद्यार्थ्यांशी संपर्क साधला आणि त्यांचा अभिप्राय जाणून घेतला.
आमचा असा प्रश्न आहे, एखादी आपत्कालीन घटना घडली, मेसमध्ये आळी निघाली, एखाद्या विद्यार्थ्यांसोबत काहीतरी एखादा चुकीचा प्रकार घडला, त्यावेळेस विद्यार्थी प्रतिनिधी आणि विद्यार्थी संघटनांनी वाट पाहत बसायची का, असा आम्हाला प्रशासनाला प्रश्न आहे.
विद्यापीठाचे प्रभारी कुलसचिव हे कायद्याचे अभ्यासक आहेत. कायद्याचे अभ्यासक असून सुद्धा विद्यार्थ्यांच्या ज्या मूलभूत अधिकारांचं हनन करण्याचं काम प्रभारी कुलसचिवांनी इथं केलेलं आहे. तर या विरोधात आम्ही राष्ट्रीय विद्यार्थी काँग्रेसतर्फे एक मोठं आंदोलन उभा करणार आहोत, जे आंदोलन फक्त विद्यापीठापुरतं मर्यादित न राहता त्याला बाहेरच्या जे सगळे विद्यार्थी असतील, विद्यार्थी संघटना असतील आणि सामान्य जनता असेल त्यांना सामावून घेऊन या विद्यापीठ प्रशासनाच्या विरोधात आम्ही मोठ्या प्रमाणात आवाज उठवणार आहोत.
हे जी आर काढून ते असं म्हणतायत की बाबा तुम्हाला जर काही समस्या आली, समजा आता हॉस्टेल आहे, पाऊस आला आणि आज तुझं हॉस्टेल गळतंय ना, ठीक आहे, आठ दिवस झोप ना, मग आठ दिवसाआधी परमिशन घे, आठ दिवसानंतर ये. कुठे तिथे फूड पॉइझनिंग झाली, ठीक आहे ना, हॉस्पिटलला जाय आठ दिन, आठ दिवस राहे आणि मग आठ दिवसानंतर आम्ही परमिशन देऊ, मग मोर्चा कर किंवा आमचा विरोध कर.
ज्या विद्यापीठाला सावित्रीबाई फुलेंचं नाव आहे, ज्या प्रमा त्या काळी जसं त्यांना विरोध केला गेला, त्यांच्यावर दगड मारले गेले, त्याच पद्धतीचा हा जी आर आमच्यावर थोपवण्यात आलेला आहे आणि त्यांच्यावर जे शेण दगड मारले गेले त्याचप्रमाणे आमच्यावर हा जी आर आहे. एक विद्यार्थी म्हणून मी या जी आरचा निषेध करतो.
एकंदरीत याबाबत विद्यार्थ्यांमध्ये नाराजी असल्याचं पाहायला मिळतं. या निर्णयाबाबत विचार केला तर समजा एखादी घटना घडली आणि विद्यार्थ्यांनी त्याबाबत निवेदन देऊन सुद्धा जर न्याय मिळत नसेल तर त्यावर आवाज उठवण्यासाठी आठ दिवस थांबणे योग्य आहे का? विद्यापीठामार्फत निर्णय घेण्यास काही अवधी लागला तर खरंच विद्यार्थ्याला न्याय मिळेल का? विद्यार्थ्यांची कामं होतील का? त्यांचे प्रश्न सोडवले जातील का? असे अनेक प्रश्न निर्माण होतात. विद्यापीठाने दिलेल्या या परिपत्रकात असेही नमूद केले, जर विद्यापीठ प्रशासनाच्या पूर्व परवानगीशिवाय विद्यार्थ्यांनी सभा, बैठका, आंदोलनं व इतर कार्यक्रमांचं आयोजन केलं तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. पण हा मुद्दाही तितकाच महत्त्वाचा आहे की हे सर्व आयोजित करताना नेमकी कोणत्या प्रकारची आंदोलनं विद्यार्थ्यांनी करू नये असं विद्यापीठाने अद्यापही स्पष्ट केलं नाही. त्याचे स्पष्टीकरण देण्यात यावं तसेच हे परिपत्रक रद्द व्हावं अशी ही मागणी सध्या जोरदार सुरू आहे.
Pune विद्यापीठ कॅम्पसमध्ये अनेक प्रकारच्या समस्या वेळोवेळी येत असतात, मग त्या हॉस्टेल्स, मेस किंवा कोणत्याही स्वरूपातील असतील. त्यासाठी आठ दिवस आधी परवानगी कशी मागणार आणि कोणताही कार्यक्रम किंवा महापुरुषांची जयंती साजरी करण्यासाठी सुद्धा विद्यापीठाची आठ दिवस आधी परवानगी मागणं हे अत्यंत चुकीचं असल्याचं मतही काहींनी व्यक्त केलंय. त्यावर आता विद्यापीठ प्रशासन काय निर्णय घेणार हे पाहणं औत्सुक्याचं असेल. तुम्हाला विद्यापीठाने घेतलेल्या या निर्णयाविषयी काय वाटतं ते आम्हाला खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि असेच माहितीपूर्ण शैक्षणिक व्हिडिओज पाहण्यासाठी पाहत रहा EduVarta न्यूज.